नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामीचरित्र सारामृताचे वाचन करताना कोणत्या चुका करू नयेत आणि वाचन कसे करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्री स्वामीचरित्र सारामृत हा महाराजांच्या दिव्य लीलांचे वर्णन करणारा एक पवित्र ग्रंथ आहे. कैलासवासी विष्णू बळवंत थोरात याचे रचनाकार आहेत. या ग्रंथामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. स्वामींच्या नित्यसेवेमध्ये श्री स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचणे, 11 माळी श्री स्वामी समर्थ नामाचा जप करणे आणि तारक मंत्राचे पठण करणे या महत्त्वाच्या सेवा सांगितल्या जातात. म्हणूनच जर तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी असाल, तुम्हाला स्वामींची सेवा करायची असेल तर तुमच्याकडे श्री स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ असणे आवश्यक आहे. हा जो ग्रंथ दिसत आहे तो मूळ ग्रंथ असून 1100 ओव्यांचा ग्रंथ आहे. तुमच्याकडे कदाचित मोठा ग्रंथ हा वेगळे मुखपृष्ठ असणारा वेगळ्या प्रकाशन संस्थेचा असू शकतो. आता हा जो ग्रंथ दिसत आहे तो दिंडोरी प्रणित मार्गातील श्री स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ आहे, जो 700 श्लोकी आहे. मूळ ग्रंथामधील म्हणजेच मोठ्या ग्रंथातील काही ओवी कट करून हा ग्रंथ प्रकाशित करण्यात आलेला आहे. या दिंडोरी प्रणित 700 श्लोकी ग्रंथामध्ये मूळ ग्रंथातील महत्त्वाच्या ओवी तशाच ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही ग्रंथाचे पठण किंवा पारायण केले तरी फलश्रुती ही सारखीच मिळते. सारामृताचा 1100 ओव्यांचा मोठा ग्रंथ तुम्हाला कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होईल आणि जो सारामृताचा दिंडोरी प्रणित मार्गातील 700 श्लोकी ग्रंथ आहे तो तुम्हाला जवळच्या एखाद्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळून जाईल. श्री स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ नसून स्वामीच आहेत अशी आपली नेहमी भावना असावी, म्हणून या ग्रंथाचे पावित्र्य राखावे. जेव्हा पण तुम्ही हा ग्रंथ घेऊन याल तेव्हा याचे सर्वप्रथम पूजन करावे आणि पिवळ्या कापडामध्ये गुंडाळून घरामध्ये पवित्र जागी ठेवावा. ग्रंथावर धूळ बसली आहे, कसाही ठेवलेला आहे असे करू नये. नित्यसेवेमध्ये आपण यातील 3-3 अध्यायांचे वाचन करतो. काही जण एक किंवा रोज 7 अध्यायांचे वाचनही करतात. रोज 3 अध्यायांचे वाचन केले असता 7 दिवसामध्ये आपल्या सारामृताचा एक पाठ म्हणजे 1 ते 21 अध्यायांचे वाचन पूर्ण होते. पहिल्या दिवशी 3 अध्याय वाचले, दुसऱ्या दिवशी 1 वाचला, मग 3-4 दिवस वाचनच केले नाही असे करू नये. ही स्वामींची नित्यसेवा आहे, त्यामुळे याचे वाचन पठण नियमितपणे करावे. तुमच्या कामाचे स्वरूप कसे आहे, तुम्हाला तुमच्या कामामुळे किंवा इतर कारणांमुळे रोजचे 3 अध्याय वाचण्यास वेळ नसेल तर 1 अध्याय वाचला तरीही चालेल, पण त्यामध्ये नियमितपणा असावा. ही संकल्पयुक्त पारायणाची सेवा नाही, ही नित्यसेवा आहे. त्यामुळे कोणताही संकल्प करण्याची, पूजा मांडणी करण्याची गरज नाही. स्वामींची नित्यसेवा जरी असली तरी त्यामध्ये स्वतःला शिस्त मात्र लावून घ्यावी. मग आपणच म्हणतो की स्वामींची एवढी सेवा करूनही आम्हाला प्रचिती आली नाही. स्वामींची ही सेवा कडक नाही. स्वामी खूप प्रेमळ, भक्तवत्सल आहेत. पण जर महाराजांनीही आपल्यावर कृपा करावी तर सेवेमध्ये कंटाळा, आळस करून चालणार नाही. सारामृताचे वाचन कोणीही स्त्री पुरुष, मुलं मुली करू शकतात. याला कोणत्याही जात धर्माचेही बंधन नाही. सकाळी तुम्ही आंघोळीनंतर तुम्हाला लगेच वेळ मिळणार असेल तर तुम्ही तेव्हा याचे वाचन पूर्ण करून घ्यावे किंवा दिवसभरामध्ये तुम्ही इतर वेळेला कधीही हातपाय तोंड स्वच्छ धुवून याच्या वाचनास बसावे.
वाचन करताना आसन घेऊन बसावे. जर तुम्हाला जमिनीवर जास्त वेळ मांडी घालून बसता येणार नसेल, काही त्रास असेल तर अशा वेळेला तुम्ही सोफ्यावर किंवा खुर्चीवर बसूनसुद्धा याचे वाचन करू शकता. शक्यतो वाचन हे स्वामींच्या सानिध्यामध्ये बसून, स्वामींसमोर बसूनच करावे. दिवा अगरबत्ती लावून घ्यावी. दिवा आपले वाचन पूर्ण होईपर्यंत तेवत राहील याची काळजी घ्यावी. वाचन करताना स्वतःला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये एका लयीमध्ये वाचन करावे. आपण काय वाचतो आहे याकडे लक्ष द्यावे. मध्येच मोबाईल बघू नये, कोणाशी बोलत बसू नये. सेवेच्या वेळी फक्त आपण आणि स्वामी हाच भाव असावा. स्वामी साक्षात आपल्यासमोर बसलेले आहेत आणि आपले वाचन ऐकत आहेत हा भाव मनामध्ये ठेवून सारामृताचे वाचन करावे. घाई गडबड करून रोजचे 3 अध्याय कसे तरी वाचून संपू असे करू नये. शांत मनाने एकाग्र चित्ताने वाचन करावे. मांसाहार करून ग्रंथाला स्पर्श करू नये. कधीकधी काही कारणाने जर तुम्हाला बाहेर जायचे असल्यास सेवा आधीच करून घ्यावी किंवा प्रवासामध्ये असल्यास तुम्ही अध्यायांचे श्रवणही करू शकता. आपल्या नित्यसेवेमध्ये शक्यतो खंड पडू देऊ नये. मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल तर अशा वेळेला वाचन करू नये. सारामृत वाचताना जर मध्येच मासिक धर्म आला तर तेवढे दिवस संपल्यावर तुम्ही पुढचे वाचन तसेच कंटिन्यू करू शकता किंवा तुम्ही पहिल्यापासूनही सुरू करू शकता. जसे की जर तुमचे 6 अध्यायांचे वाचन पूर्ण झाले असेल आणि मासिक धर्म आला तर मासिक धर्म संपल्यानंतर तुम्ही 7, 8, 9 या अध्यायांचे वाचन करू शकता आणि जर तुम्हाला ते योग्य वाटत नसेल तर तुम्ही पहिल्यापासूनही वाचनास सुरुवात करू शकता. वाचनाआधी स्वामीस्तवन नक्की म्हणावे. स्वामीस्तवन म्हणजे स्वामींची स्तुती आहे. स्तवन वाचल्याने आपल्या सेवेमध्ये ऊर्जा येते आणि आपल्या सेवेचे फळ लवकर मिळते. शक्यतो ग्रंथ वाचताना हातात घेऊन वाचू नये, पाटावर किंवा चौरंगावर ठेवून वाचू शकता. नुसते बोट फिरवत वाचू नये, तर प्रत्येक अध्यायामधून आपल्याला काय बोध घेता येईल हे बघावे. मांसाहार करून या ग्रंथाचे वाचन कधीही करू नये. ही नित्यसेवा असल्याने बाकी खाण्यापिण्याचे काहीही बंधन नाही. तुम्ही कांदा लसूणही खाऊ शकता. आता जर एखाद्या व्यक्तीला वाचता येत नसेल पण त्यालाही स्वामींची सेवा करायची आहे तर त्याने हे मोबाईलवर, यूट्यूबवर ऐकू शकता. कारण या ग्रंथामध्ये सांगितलेले आहे की स्वामीचरित्र वाचता ऐकता सकल दोष जातील. म्हणजेच काय तर स्वामींचे हे चरित्र वाचल्याने, ऐकल्याने अशा व्यक्तीचे सर्व दोष नष्ट होतात. आता जर तुम्हाला काही कारणामुळे नित्यसेवा करणे शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारी किंवा पौर्णिमेला ही सेवा करू शकता. अशा वेळेला दिवसभरामध्ये 1 ते 21 अध्यायांचे वाचन करावे किंवा एका बैठकीमध्ये संपूर्ण 1 ते 21 अध्यायांचे वाचन करावे. आता या सर्व नियमांचे पालन करून तुम्ही सारामृताचे वाचन केले, पण दुसऱ्या बाजूला तुम्ही लोकांना अपशब्द बोलत आहात, त्यांची निंदा करत आहात, त्यांच्याशी भांडणे करत आहात, खोटे बोलत आहात, लबाडी करत आहात आणि तुम्ही सारामृताचे कितीही वाचन केले तरीही तुम्हाला स्वामींची प्रचिती येणार नाही.
जर तुम्ही तुमच्या सेवेचा गाजावाजा करत आहात, मी किती मोठा स्वामीभक्त आहे हे जगाला सांगत आहात, स्वार्थी भावनेने स्वामींकडून काहीतरी मिळावे या उद्देशाने स्वामींची सेवा करत आहात, तर तुम्हाला स्वामींची प्रचिती येणार नाही. म्हणूनच सारामृताचे वाचन करताना आपले आचरण, आपले कर्मही चांगले ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण जो कितीही संकटे आली तरी न डगमगता स्वामींची सेवा करतच राहतो, त्यांच्यावर संपूर्ण विश्वास ठेवतो आणि आपले आचरण चांगले ठेवतो, सत्याच्या मार्गाने जातो, अशाच व्यक्तीवर स्वामींची कृपा होते. स्वामींची सेवा खूप कडक आहे हा गैरसमज मनातून काढून टाका. आपल्याला हे जमेल का, आपल्याला ते होईल का, स्वामींना असेच लागते, स्वामी चिडतील, असे काहीही नसते. पण जर काही नियम पाळून शिस्तबद्ध पद्धतीने जर आपण सेवा केली तर आपणही आपल्या सेवेशी प्रामाणिक राहतो, स्वामींशी प्रामाणिक राहतो. त्यामुळे कोणतीही नित्यसेवा करत असाल तर संपूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने नित्यसेवा करा. तुमच्या माहितीमधील एखादा व्यक्ती जर अडचणीमध्ये असेल, संकटात असेल तर त्यालाही हा स्वामी मार्ग नक्की दाखवा. स्वामींचा प्रचार करा, प्रसार करा, स्वामी मार्गामध्ये नवीन भक्त जोडा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. सारामृताचे वाचन श्रवण करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात काय बदल होतात याची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो आपण पाहण्यास विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.